श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गणेशाय नमहा. सिद्धमने नामधारकासी कथा वर्तली परियेसी. श्री गुरुचरित्र अतिकौतुकेसी परमकवित्र एकपा. गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती जहाली अपारू. भक्त होता एक शूद्र नामतया पर्वतेश्वर. श्री गुरु नित्य संगमासी जात असता अनुष्ठानासी. मार्गी तो शूद्र परियेसी आपुले शेती उभा असे. श्री गुरु ते नित्य देखुनी येई धावत शेतातुनी साष्टांग नमन करुनी पुनरपी जाया आपले स्थाना. माध्यान्ह काळी मठासी येता मागुती नमस्कारी परियेसी. ऐसे कितीक दिवस वर्षी शूद्र भक्ती करत असे. नमन करता शूद्रासी पुसती श्री गुरु संतोषी. कार्य नित्य कष्टतोसी आड पडोनी येऊनिया. तुझे मनी काय वासना सांगे त्वरित विस्तारून. शूद्र विनवी कर जोडून शेता आपुले पिकावे. तुम्हासी नित्य नमन करिता पीक दिसे अधिकता. पोटरी येतील आता आता तुझेनी धर्मे जेऊ. श्री गुरु गेले शेतापाशी पाहुनी म्हणती त्या शूद्रासी. सांगेन तुझ जरी एकसी विश्वास होईल बोलाचा. शूद्र विनवी स्वामी यासी गुरुवाक्य कारण आम्हासी. दुसरा भाव मजपाशी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्री गुरु त्यासी आम्ही जातो संगमासी. परतोनी येऊ माध्यान्नीसी तव सर्व पीक कापावे. ऐसे सांगूनी शूद्रासी श्री गुरु गेले संगमासी. शूद्र विचार करी मानसी गुरुवाक्य मज कारण. शीघ्र आला ग्रामात अधिकारी यासी विनवित खंडोनी द्यावे आपले शेत. गत संवत्सराप्रमाणे देईल धान्य. अधिकारी म्हणती त्यासी पीक जहाले बहु शेतासी. म्हणून उक्ते मागतोसी अंगीकार न करू जाण. नाना प्रकारे विनवी त्यासी द्विगुण देईल गत संवत्सरासी. अंगीकारले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवती तक्षणी. गेला शेता संतोषुनी कापीन म्हणे वेगेसे. कापू आरंभिले पिकासी श्रीपुत्र वर्जिती त्यासी. पाषाण घेऊनी श्रीपुत्रांसी मारू लागला तो शूद्र. समस्तांते मारे येणे परी पळत आली गावा भितरी. आड पडती राजद्वारी पिसे लागली पतीसी. संन्यासी यतीश्वराच्या बोले पीक सर्व ही कापिले. अमुचे जीवित्व भानस गेले आणिक मासा भक्षितो आम्ही. वर्जावया मानसे पाठविती नायके शूद्र कवने गती. शूद्र म्हणे जरी अधिकारी भीती पेवीचे धान्य असे ते देईन. जरी भीतील अधिकारी तरी देईन आताची घरी. गुरे बांधीन त्यांचे द्वारी पत्र आपण दिले असे. इतुके होता शूद्र देखा पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गी एका श्रीगुरु आले परतोनी. विनोदे तुझ सांगितले तुवा निर्धारे कापिले. म्हणे तुमचे वाक्य भले तोची आमचे कामधेनू. ऐसे ऐकून श्री गुरु म्हणती निर्धार असेल तुझे चित्ती होईल अत्यंत फलश्रुती चिंता न करी म्हणून या. ऐसे सांगून श्री गुरुनाथ आले आपण ग्रामात. सवे शूद्र येत असे आपुले घराप्रती गेला. पुसावया लोक येती समस्त होतसे त्याचे घरी आकांत. श्रीपुत्र सर्व रुदन करीत म्हणती अमुचा ग्रास गेला. शूद्र समस्ता संभोकी न करी चिंता रहा सुखी. गुरु सोय नेनती मूर्खी कामधेनू असे वाक्य त्यांचे. एकेकांचे सहस्रगुण अधिक लाभाल तुम्ही जन स्थिर करा अंतःकरण हानी नव्हे निर्धार पये. श्री गुरुकृपा होय जासी दैन्य कैचे असे त्यासी निदान जोडले आम्हासी म्हणून तो शूद्र सांगतसे. समस्त राहिले निवांत ऐसे आठ दिवस क्रमित वायू झाला अतिशीत ग्रामीचे पीक नासले. समस्त राष्ट्राचे पीक देखा शीते नासले सकळिका पर्जन्य पडिला अकाळिका मूळ नक्षत्री परियेसा. ग्राम राहिला पिके विन शूद्र शेत वाढले दशगुण वाढले यावन काळ सगुण एक एक अकरा फरगंडेसी. ते शूद्र स्त्री संतोषिनी शेता आली पूजा घेऊनी अवलोकितसे आपुले नयनी महानंद करीतसे. येऊनी लागे पतीचे चरणी विनवितसे कर जोडूनी बोले मधुर करुणावचनी क्षमा करणे म्हणतसे. ऐसे पतीसी विनवूनी शेतीचे पांडवांसी पूजोनी विचार करती दोघे जणी गुरुदर्शना जावे आता. म्हणून सर्व आयतीसी पूजो आली श्री गुरुसी स्वामी पुसती तयांसी काय वर्तमान म्हणून या. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करीतसे भक्ती श्री गुरु संतोषले अतिप्रीती म्हणती अखंड लक्ष्मी तुझे घरी. गत संवत्सराहुनी देखा शतगुण जहाले धान्य अधिका शूद्र म्हणतसे ऐका अधिकारी असी बोलावूनी. शूद्र म्हणे अधिकारी असी पीक गेले सर्व गावासी रीता दिसतसे कोठारासी आपण देईन अर्ध वाटा. गत संवत्सर द्विगुण तुम्हासी अंगीकृत होय परियेसी धान्य जहाले बहुअसी शताधिक गुण देखा. देईन अर्ध भाग मी संतोषी संदेह न करा हो मानसी अधिकारी म्हणती तयासी धर्म हानी केवी करू. गुरुकृपा असता तुझवरी पीक जहाले बहुता परी नेऊन या आपले घरी राज्य करी म्हणती त्यासी. संतोषुनी शूद्र देखा विप्रांसी वाटी धान्य अनेका घेऊन गेला सकळिका राजवाटा देऊनी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्रवर प्रदान नाम अष्टचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth.